की बाहेरचे जग मिथ्या आहे असं जाणल्यानं अद्वैत ज्ञान होत नाही, तर द्वैताचे निवारण व्हावे म्हणजे बाहेरचे जग मुळीच दिसणार नाही, असे केल्यानेच अद्वैत ज्ञान होते, त्या वाचून होत नाही. यासाठी बाह्य द्वैताचे निवारण केले पाहिजे. ते म्हणालेत की ही सृष्टी खोटी आहे असं एवढं कळूनच द्वैताचं निवारण होणार नाही, मोक्ष होणार नाही. तर काय करावं लागन, हे बाहेर जे दिसायला का त्याची निवृत्ती करावं लागन, मग मोक्ष होईल, असे शिष्यानं शंका मांडलेली आहे. तर आधी शंकाच समजून घ्या.
हम्म.
काय म्हणते हां, की बाहेरचे जग मिथ्या आहे असे जाणल्यानेच अद्वैत ज्ञान होत नाही.
दिसायला
आता हे जे दिसायला ना ते खोटं आहे, इतकं जाणल्यानं अद्वैत ज्ञान होणार नाही. मग तर द्वैताचे निवारण व्हावे म्हणजे बाहेरचे जग मुळीच दिसणार नाही. हे बाहेरचं जग मुळीच दिसू नये म्हणजे द्वैत काय होईल, निवारण होईल.
जाईल म्हणून.
असे केल्यानेच अद्वैत ज्ञान होते, त्या वाचून होत नाही. यासाठी बाह्य द्वैताचे निवारण केले पाहिजे. म्हणून बाहेरचं जग तुम्ही निवृत्त करा, अशी शंका आहे. तर याचं उत्तर सद्गुरू देतात की बाह्य द्वैताच्या निवारण करूनच जर अद्वैत ज्ञान होत असेल तर झोपेत व प्रलयकाली प्राण्यांना प्रयत्न न करता समग्र बाह्य द्वैताची निवृत्ती आपोआप होते. यासाठी त्यास त्यावेळी अद्वैत आत्म्याचे ज्ञान झाले पाहिजे, परंतु त्यावेळी त्यांच्या अभावामुळे त्यास अद्वैत ज्ञान होऊ शकत नाही आणि ज्ञाना वाचून आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होत नसल्यामुळे मोक्षही होऊ शकत नाही. यासाठी द्वैत जर न दिसेल तरच अद्वैत ज्ञान होईल असे म्हणणे व्यर्थ आहे. आता जर तुम्ही म्हणतात की ही सृष्टीचं दिसणं नाही नाही हे दिसणंच दिसू नये असं जर व्हावं ना तर हे प्रयत्न न करता झोपेत दिसत नाही ना.
न दिसलं. हो ना, हो, न दिसलं.
ज्यावेळेस प्रळय होतो ना त्यावेळेसही ही सृष्टी दिसत नाही. मग प्रलयकाली मग तिथं गुरु शास्त्र कुठं असते सांगायला, आत्मज्ञान सांगायला तिथं गुरु आणि